नमस्कार, Tanishqa recipe मी जयश्री तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण पालकापासून असा वेगळा नाश्ता करणार आहोत जो आपण लहान मुलांच्या टिफिनसाठी, सहलीसाठी किंवा छोट्या भुकेसाठीही करू शकतो. चला तर मग सुरुवात करूया. recipe आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. हा पालकाचा नाश्ता बनवण्यासाठी इथे आपण 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धी वाटी हरभरा डाळीचं पीठ, त्यात आपण 1 चमचा धनेपूड ॲड करू. त्यानंतर अर्धा चमचा लाल मिर्च पावडर, तिखट तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पाव चमचा हळद, 2 चिमूट हिंग, त्यानंतर 2 चमचे पांढरे तीळ, अर्धा चमचा ओवा, 1 चमचा ठेचलेला लसूण, त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. त्यानंतर अर्धी पळी तेल ॲड करू, म्हणजे हा नाश्ता चांगला खुसखुशीत होईल. हे सगळे जिन्नस चांगले एकजीव करून घ्यायचे आहेत. इथे सगळे जिन्नस चांगले एकजीव करून झालेले आहेत. आपण आता यात बारीक कापलेला पालक ॲड करू. इथे मी 2 वाट्या पालक चांगला बारीक कापून घेतलेला आहे. पालक ॲड करून पुन्हा हे सगळे जिन्नस चांगले एकत्र करून घ्यायचे आहेत. आता आपण यात थोडं थोडं पाणी ॲड करून याचा एक गोळा तयार करून घेऊ. आपण जसं पोळींसाठी पीठ मळतो त्याच पद्धतीने हे पण पीठ मळून घ्यायचं आहे. इथे हे पीठ व्यवस्थित असं मळून झालेलं आहे. सगळ्यात शेवटी थोडंसं तेल टाकून पुन्हा एकदा हे पीठ आपण मसळून घेऊ. इथे हे पीठ रेडी झालेलं आहे. आपण आता या पिठातला एक छोटा गोळा काढून घेऊ. याला आपण गव्हाचं सुकं पीठ लावून घ्यायचं आहे. आता आपल्याला याची एक पोळी लाटून घ्यायची आहे. आपण जशी रोज पोळी करतो त्या पद्धतीनेच, पण थोडीशी जाड अशी पोळी लाटायची आहे आपल्याला ही. तुम्ही पाहू शकता इथे थोडीशी जाडसर अशी पोळी लाटून घेतलेली आहे. आपण आता या पोळीचा चौकोन तयार करून घेऊ. पिझ्झा कटरने किंवा सुरीने या पद्धतीने असा पोळीचा चौकोन तयार करून घ्यायचा आहे.
आपण आता या पोळीचे 4 भाग करून घेऊ. त्यानंतर पुन्हा असे उभे 2 कट देऊ. या पद्धतीने आपल्याला हे कट देऊन घ्यायचे आहेत. आपण आता हे काप तळून घेणार आहोत. इथे मी मीडियम गॅसच्या फ्लेमवर तेल अगोदरच तापवायला ठेवलेलं होतं. तेल चांगलं तापलेलं आहे. आपण आता यात पालकाचे काप सोडून घेऊ. तुम्ही पाहू शकता काप तेलात छान वरती आलेले आहेत. आपण आता हे काप उलटवून घेऊ. आपण हा नाश्ता शालो फ्राय किंवा डीप फ्राय करू शकतो. तुम्ही पाहू शकता इथे अगदी 2 ते 3 मिनिटात हे पालकाचे काप चांगले तळून झालेले आहेत. आपण आता हे बाहेर काढून घेऊ. तुम्ही पाहू शकता किती छान कुरकुरीत असे झालेले आहेत. आपण उरलेला नाश्ताही तयार करून घेऊ. पालकापासून कुरकुरीत आणि खुसखुशीत असा हा नाश्ता रेडी झालेला आहे. तुम्हाला ही recipe कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.